नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 4 एप्रिल 2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता धनामिती शापूची आवक नारायणगाव मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण सातत्याने शेतकरी बांधवांना घरबसल्या बाजारभावाची अचूक माहिती भेटावी यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सातत्यानं काम करत असतो. मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो. आपल्याला विनंती आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूची.
1001, 51, 51, 60, 60, 70.
गावठी कोथिंबीर.
11, 25, 51, 1200, 12, 51, 60, 1300.
गावठी कोथिंबीर.
13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, किरण पिंगळे.
1313 रुपये बीट झालं.
1200, 1200.
गावठी कोथिंबीर.
12 51, 12 51, 60, 60, 12 60, 12 60, 12 60, 12 60, किरण पिंगळे. चला.
1260 रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
800, 11, 811, 51.
गावठी कोथिंबीर.
60, 60, 900, 11, 1001, 11, 25, 51, 51, 1100, 11, 11, 11, 11, 11, 25, 30, 51, 60, 60, 11 60, 1200, 12, 12, 12, 51, 60, 60, 12 60, 1300, 13, 13, 13, 13, 13, बारकुमुळे. 501, 501, 11, 51, 601, 601, 11, 701.
गावठी कोथिंबीर.
801, 11, 51, 51, 851, 70, 70, 870, 870, 870, बारकुमुळे.
870 रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
चला इकडे. 15, 25, 51, 60, 1600, 16, 25, 51, 60.
मेथी.
70, 1700, 17, 25, 25, 17 25, 17 25, 17 25, बाबू जाधव.
1725 रुपये झाले बीट.
60, 70.
मेथी.
80, 90, 1800, 18, 18, 18, 18, 18, 18, 18, 18, रहीम. 18, 18, 25.
मेथी.
25, 51, 18 51, 60, 60, 18 60, 18 60, 18 60, 18 60, 18 60, किरण पिंगळे. चला रे.
चला चला.
गावठी कोथंबीर शेकडा 15.
सांगून दे. चला, 701, 701, 11, 51, 801, 11, 1001, 11, 1101, 1101, 1101, 1101, 1101, 1101, 1101.
ठीक आहे.
चला चला. 800.
गावठी कोथंबीर.
801, 801.
शेकडा 15 आहे.
25, 25, 51, 901, 11, 911, 1001, 11, 11, 25, 51, 51, 1051, 1051, 1051, 1051, वसीम.
1051 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर, शेकडा 15 होती. सगळं 15 होती.
चला, 501, 501, 501, 501, हा? 501, 501, 501, 501.
गावठी कोथंबीर आहे, माल हलका आहे, पिवळा पडलेला आहे, फुलं आलेला आहे.
चला चला.
पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
501, 501, 501, 501, 501, 501, 501, 501, 501, कोकणे. 501.
हा पण माल फुलं आलेला आहे.
501, 501.
पिवळा पडलेला आहे.
एकच.
501 रुपये भेट झाले.
ना रे? चला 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 चला, या.
कोकणीच घेऊ शकतो याला.
चला, 501, 501, 11, 601, 11.
गावठी कोथंबीर.
51, 701, 11, 801, 11, 51, 51, 851, 851, 851.
हा पण माल फुलं आलेला आहे, हलका आहे.
901.
फुलं आलेला माल आहे, पिवळा पडलेला हलका माल आहे.
901 करडिले.
901 रुपये भेट झालं.
करडिले म्हणतोय. कचेरिया. मोंडा वेगळा कर, जाऊ दे पुढं.
गावठी कोथंबीर.
सेपरेट कर मोंडा, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. 701, 701, 701, 701. चला चला.
गावठी कोथंबीर, हलका आहे माल आपण, थोडं फुलं आलेलं आहे.
701, 701, 25, 25, 725, 725, 725, 725, 725, 725, 725. बारकुमळे. चला.
725 रुपये भेट झाले.
सगळं मोठं राहिलं, चला.
हे पण मांडा 700.
गावठी कोथंबीर.
अरे मोठा आहे अख्खा.
घ्या, वाढतं घ्या.
ए, 801, 801, 25, 51, 901.
गावठी कोथंबीर.
901, 25, 925, 51, 60, 1001, 1001, हा? 11.
फुलं आलेला माल.
1011. पुढे ये, पुढे ये, मोठं राहिलंय. मोठा इकडे पुढे ये. 1025, 1025.
51 म्हणतोय कचेरी.
51, 1101, 1101, 11, 1201, 12, 1301, 1301, 1301, 1301, 1301, 1301.
मला काय
गंगाळे.
गावठी कोथंबीर 1301 रुपये भेट झाली.
ते नाही तुला सोडलं.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय धना का मेथी आणली होती आज?
धना.
काय बाजारावर भेटला?
आज 1100.
1100.
हो.
किती जुड होता आज?
आज 300.
300. गेले 3-4 दिवस झाले तुम्ही मार्केटमध्ये दिसताय. काल किती माल होता?
काल 900.
900. काल काय बाजार झाला?
काल 1550.
1550. शेतकरी बीट ना?
हो.
1550 माल उपटून आणायला काल इथपर्यंत आणायला मार्केटला किती खर्च आलाय तुम्हाला?
4500.
4500 रुपये कंप्लीट.
हो.
आणि आजचा जो माल आहे 300, तो उपटायला साधारण किती पैसे गेले?
तो काय 1000 रुपये घरच्या घरी उपटला.
घरच्या घरी. टोटल किती एकर होता दाना?
धना 30 गुंठ होता.
30 गुंठे होता ना?
हो.
टोटल?
हो.
किती जूट गेला?
तरी 3500.
कोणती जात होती?
आंध्रा.
आंध्रा होती.
हो.
3500 जूट गेला.
हो.
साधारण भांडवल किती झालं 30 गुंठ्याला?
भांडवल 9-10 हजार.
9-10 हजार रुपये झालं. आणि म्हणजे एक अंदाजे किती रक्कम तुमच्या हातात येईल?
म्हणजे 30-35 हजार येईल.
30-35 हजार रुपये यायला पाहिजे. आता परत धना टाकला का?
हो, आहे ना.
आता जे मधलं काळातलं टेम्परेचर होतं त्याचा काही धान्यावर परिणाम झाला का?
हा, बसला होता.
बसला होता. किती टक्के तरी?
नाही, हा नव्हता बसला.
हा नव्हता बसला. आता टाकलेला बसलाय का?
नाही, तोही नाही, त्याच्या अगोदर होता.
त्याच्या अगोदर एक बसला होता. ठीक आहे. साधारण 30-35 हजार रुपये होतील.
हो.
म्हणजे साधारणतः आता ही जी टफ सिच्युएशन आहे नाही का, बाजारभाव, ऊन मोठ्या प्रमाणात पडते, टेम्परेचर, धाना पिकवायला अडचण येते.
हा.
ह्या उन्हाळ्यात बाजारभाव अजून वाढलेले नाहीत. साधारणतः कितीपर्यंत बाजारभाव पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला परवडत?
कमीत कमी 2-2.5 हजार.
2000च्या पुढंच?
हो.
कमीत कमी 2000च्या पुढं.
हॅलो.
म्हणजे तेव्हा पैसे होतात.
हो.
रुपयाला कसे पण 2-2.5 रुपये होतात.
हो.
आणि खर्च तितका आहे. आता हा जो दाणा तुम्ही पिकवला आहे, हा जो दाणा दिसतोय, चांगला क्वालिटीचा माल पिकवला आहे, तर साधारणतः याला रेन पाईप केलं ते की स्प्रिंकलर केलं ते, काय केलं ते कसं?
Rain pipe.
Rain pipe. Rain पाईपाचा एकरी खर्च किती आला अंदाजे?
एकरी तो एकरी जवळपास 9-10 हजार गेले.
9-10 हजार रुपये. 9-10 हजार रुपये त्याला पण गेले. म्हणजे साधारणतः तुमचं म्हणणं आहे दादा, तुम्ही रेग्युलर दाणा पिकवताय, 2000च्या पुढं आत्ता मार्केट पाहिजे धान्याला.
हा. हो.
कमीत कमी 2000.
2000.